तर या संपूर्ण Amit shah यांच्या दौऱ्याकडे आपलं लक्ष असेलच. दरम्यान कार्यकर्त्यांना ताब्यात घेतल्यानंतर ठाकरेंच्या शिवसेनेचे खासदार संजय राऊत यांनी अमित शहांवरती निशाणा साधलेला आहे. शेतकरी अंगावर येतील असं शहांना वाटतंय का, असा सवाल हा राऊतांनी उपस्थित केलाय. Morarji desai पंतप्रधान असताना गाडी अडवली तर यशवंतराव Sharad पवारांच्याही गाड्यांसमोर आंदोलनं झाली, असं संजय राऊत यांनी कुठेतरी टोला लगावलाय.
तुम्ही अद्याप मराठवाड्यातल्या शेतकऱ्यांच्या नुकसानीची कारवाई करायला गेली नाही, ही पण तुमची भीती आहे. शेतकरी येऊ देणार नाहीत किंवा शेतकरी अंगावर येतील. लोकशाहीने आम्हाला अधिकार दिलाय मंत्र्यांच्या गाड्या अडवण्याच्या. Morarji desai यांची गाडी अडवलेली आहे शिवसैनिकांनी. Yashwantrao चव्हाणांच्या गाडीसमोर आंदोलनं झालेली आहेत. Sharad pawar साहेबांच्या गाडीसमोर आंदोलनं झालेली आहेत. हे Gujarat model ज्या पद्धतीने राज्य करताय या Maharashtra वर किंवा देशावर, त्यांना लोकांचं आंदोलन नको आहे, लोकांची भीती वाटते. हा पळपुटेपणा कशा करताय हे मला कळत नाही. Devendra fadnavis सुद्धा तसंच वागतायत आणि म्हणजे Maharashtra चे गृहमंत्री त्याच पद्धतीनं वागतायत आणि देशाचे गृहमंत्री त्याच पद्धतीने.